Adarsh group of institute Khadakwadi या ठिकाणी प्रवेश प्रक्रिया सुरू. इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत निवासी शाळा, आदर्श इंग्लिश मीडियम स्कूल आणि ज्युनियर कॉलेज, नर्सरी ते इयत्ता बारावी सायन्स, सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठ मान्यताप्राप्त आदर्श महाविद्यालय, बी ए, बी कॉम आणि B S C. Adarsh paramedical institute, B S C M L T, B S C M I T, D M L T, P G D M L T आणि A D M L T. निसर्गरम्य वातावरणात मुलांचं शिक्षण. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी आजच प्रवेश निश्चित करा. Adarsh group of institute Khadakwadi, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. संपर्क शून्य चोवीस अठ्ठ्याऐंशी एकोणतीस एकाहत्तर शून्य चार.
सत्तेचा गैरवापर हा सुरू झाला. पारनेर संगमनेर तालुक्यातही तेच उद्योग चाललेले आहेत, आजच चाललेले आहेत. ते पारनेरमध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये जिरवाजिरवीचा कार्यक्रम सुरू झाला. सत्ता मिळाली, तिचा उपयोग लोकांकरता करण्याऐवजी लोकांची जिरवण्याकरता, नडवण्याकरता असा प्रकारचा उपयोग सुरू झाला. काही ठिकाणी तर मारहाणी झाल्या. एका ठिकाणी आमचं श्रीकांत मापारी आज आला नाही, तर त्या मारहाण त्याला त्याला केली. अजून दोन चार कार्यकर्त्यांना मारहाण केली. फक्त विरोध बोलले म्हणून त्यांना रस्त्याने झोडण्याचा कार्यक्रम चालू झाला. हे सगळं जे वातावरण जिल्ह्यामध्ये झालं, संगमनेर तालुक्यात आपण अनुभवतोय, त्याचमध्ये पारनेर तालुक्याला तर खूप त्रास झाला. कशा करता तर तो आताच मोडून टाका, याला याला काय खासदारकीचा उमेदवार होऊ द्यायचं नाही. पण त्यांनी जितका मोडण्याचा प्रयत्न केला, जितका त्रास देण्याचा प्रयत्न केला, तेवढं नावालौकिकाला त्या संघर्षातून निलेश लंके हे नाव पुढे आलं. ही वस्तुस्थिती आहे. जितका त्रास दिला तेवढं मोठं होतं, तेवढं पाठिंबा मिळत होता, लोकांची सहानुभूती मिळत होती. आणि अशा पद्धतीनं त्यांचं एक संपूर्णपणे दक्षिण नगर मतदारसंघामध्ये कामामुळे आहेच, कोरोनाच्या प्रतृत्या व्यतिरिक्त सुद्धा जो त्रास सत्तेचा त्यांना झाला, जो संघर्ष त्यामध्ये करावा लागला, अनेक कार्यकर्त्यांचे हाल करण्यात आले, त्याच्यातून एक नेतृत्व तयार झालं, सर्वसामान्यातून एक नेतृत्व तयार झालं की जे खासदारकीचा उमेदवार होऊ शकतं. म्हणजे स्वतःच्या पहिलं मनात नव्हतं, त्यांनी शंका खाल्ली. द्वितीय पाठीमागे ब्रह्मराक्षस म्हणतात तसा ब्रह्मराक्षस उभा राहिला त्यांच्या डोक्यात, कारण हा खासदार होतो. आणि मग आपोआप आमच्या डोक्यात यायला लागले, त्यांना जी भीती वाटली ते आमच्या डोक्यात येण्यास सुरुवात झाली. जिल्हाभर आजही जे चाललंय ते अत्यंत वाईट पद्धतीनं सत्तेचा गैरवापर चाललेला आहे. पैसा याचा वापर होऊन जितकी सत्ता वाईट पद्धतीनं राबवता येईल तेवढा राबवण्याचा वाळूच्या याच्यात असेल, गौण खनिजामध्ये असेल, सगळीकडे काय कार्यक्रम चाललाय वेगळं सांगण्याची आवश्यकता, तो स्वतंत्र बोलण्याचा विषय विधानसभेत तो कार्यक्रम आम्ही करू, आता काही काळजी नाही, तुम्ही लोकसभेत करा.
त्या त्या याच्यामध्ये सत्तेच्या गैरवापराचा उपयोग संपूर्ण जिल्ह्यामध्ये आज चाललेला आहे. ही वस्तुस्थिती आहे. लोकांना नडवायचे कार्यक्रम चालले, अडवायचे कार्यक्रम चालले, जिरवायचे कार्यक्रम चालले, पण लोक विसरणार नाही, लक्षात ठेवायचं. लोक विसरले नाही. मी सुद्धा पवार साहेबांना म्हटलं, पवार साहेब आता उमेदवार आपल्याला दक्षिण नगरमध्ये पाहिजे. पवार साहेबांनी सांगितलं की निलेश तर ते दुसऱ्या गटात जाऊन बसणार. साहेब म्हणले काही काळजी करू नका, योग्य वेळ येईल तो बरोबर. निलेश लंके बरोबर वेळेवर आले, राजीनामा देऊन तयार झाले आणि एक उमेदवार चांगल्या प्रकारचा मिळाला की जो जनमानसामध्ये आहे. यात सगळ्यात मोठं यश आहे. तुम्ही मोठे आहात, मोठ्या घरातले, मोठी पन्नास किती वर्षाची परंपरा सांगतायत, पन्नास वर्षाची परंपरा, प्रचंड असं सगळं अवाढव्य साम्राज्य, प्रचंड पैसा, प्रचंड तुमची दहशत सत्तेची, त्याच्या विरुद्ध उभा राहणारा सर्वसामान्याचा प्रतिनिधी म्हणजे निलेश लंके असं ठरलं. जनता पाठीशी उभे राहिलं काय होते याचं उदाहरण ते. खरंच ज्यावेळेस निलेश लंके त्यांची उमेदवारी ठरली झाली, पहिली काळजी आम्हाला अशी होती की ज्या दिवशी उमेदवारी झाली, ठरली, डिक्लेअर झाली, तेव्हापासून निवडणुकीची तारीख ही त्रेपन्न दिवस लांब होती. हे जवळपास दोन महिने झाला होता. दोन महिने ही सोपी गोष्ट नाहीये. दोन महिने निवडणुकीला आहे, अशा वेळेस आपण कशा पद्धतीनं सगळी यंत्रणा राबवायची, कसं लोकांपर्यंत पोहोचायचं, आणि इतकं पळूनच चालत नाही का थकूनच चाल मध्येच तुम्ही, असं होता कामा नये. परंतु त्याचं नियोजन आपण केलं, त्याच्यात निलेश लंके यांनी अत्यंत चांगलं एक नियोजन केलं, ते म्हणजे त्यांनी तो यात्रा चालू केली. कोणती? जनसंवाद यात्रा मडीपासून सुरू केली होती. स्वाभिमान. मग आपलं गावगाव जायचं. अरे तुम्हाला आश्चर्य वाटत, रात्री दोनला तीनला गावं जागे ना स्वागताकरता. परंतु हे जरी स्वागत होत होतं, प्रचंड प्रतिसाद मिळत होता, तरी लक्षात ठेवावं लागत होतं की दुसऱ्यांची सुद्धा यंत्रणा आहे, अघोरी अशी शक्ती आहे, सत्तेची शक्ती आहे, पैशाची शक्ती अघोरी शक्ती आहे, तिच्या विरुद्ध लढायचं हे काय विसरून चालत नाही. म्हणून काय काय उद्योग ते करतील याचा भरोसा नाही. काय काय चाललं असेल, बऱ्याच लोकांचं चांगलं झालं, त्यामुळं वाईट झालं नाही, खूप लोकांचं चांगलं झालं, त्यामुळे अर्थव्यवस्था सुद्धा सुधारली, गावातले दुकानं चांगले चालायला लागले.
गावातले सगळ्या दुकानात भेळीसहित चांगले चालायला लागले. आणि दोन महिने चाललो ना हो, पहिला हप्ता, दुसरा हप्ता, तिसरा हप्ता. म्हणून एक आहे की एवढा प्रतिसाद असताना आपल्याला ती यंत्रणा टिकवणं, व्यवस्थित चालवणं, उमेदवाराला फिरवणं, या सगळ्या गोष्टी व्यवस्थित पद्धतीनं खूप चांगलं नियोजन केलं. निलेश लंके स्वतःला अडाणी अडाणी ते बोलायचा भाग आहे बरं का, तसं काही नाही, गणित अडाणी तयारीच आहे. कार्यकर्ते जीवाभावाचे, वेळेला काही जीवाला जीव देणारे कार्यकर्ते उभे केलेले, हे अत्यंत वैशिष्ट्यपूर्ण आहे. तुम्हाला सांगतो, म्हणजे सोपं गोष्ट नाही. कोणाला मारामारी कर म्हणलं तर लवकर कोणी पुढे येतच असं काही भरोसा नाही, केसेसला सामोरं जावं लागत असतं. अशा वेळेस अशा प्रकारचे शेकडो कार्यकर्ते असणं ही काही सोपी गोष्ट नाही. परंतु कुटील कारस्थानाच्या विरुद्ध आपण लढाई लढतोय, कुटील कारस्थान करणाऱ्यांच्या, हे विसरून चालणार नव्हतं. आणि म्हणून ती लढाई काळजीपूर्वक जाण्याचं काम हे त्यांच्या कार्यकर्त्यांनी केलं. आपलं सगळं सहकार्य होतं खरे, आपले माणसं चार माणसं काम करत होते, जात होते, बोलत होते, काय करता आलं तर धार उचलीत होते, माझे होते, अनेकांचे होते, महाराष्ट्रातून खूप मित्र आले होते. आणि ह्या सगळ्या याच्यातून ही लढाई जिंकलेली नाकारता येणार नाही. पवार साहेबांचे मानावा तेवढे आभार थोडे. खरं सांगतो का, पवार साहेबांच्या कष्टाचं चीज झालं. पवार साहेब पवार साहेबांना मी भेटलो नव्हतो कारण तब्येत बरी नव्हती, तर भेटलो नव्हतो. तर मी परवा भेटायला गेल्यानंतर पवार साहेबांनी माझ्यासाठी चहा प्यायचा का? तर मी म्हणलं साहेब नको मला चहा. नाही तू पितच नाही का? नाही म्हणलं, मग प्या म्हणे आज. म्हणजे एवढा आनंद त्यांच्या मनामध्ये. बाकी तर ठीकच आहे, बाकी विजय खूप मोठा आहे, म्हणजे दहा मध्ये त्यांच्या आठ जागा आल्या, आमच्या सतरामध्ये चौदा जागा आल्या. चांगली गोष्ट आहे, प्रश्नच नाही, आनंदाचं सारखंच आहे हे. परंतु त्यामध्ये निलेश लंके आले याचा आनंद खूप मोठा आहे की सामान्य कार्यकर्त्याला आपण वेळेला कशी आणू शकतो पार्लमेंटमध्ये, याचं ते उदाहरण ठरले. पवार साहेबचे कष्ट, किती मेहनत, रात्रंदिवस किती सभा, तब्येतीचा प्रश्न होता. ज्यावेळेस श्रीगोंद्याला आले त्या दिवशी आदल्या दिवशी आजारी आजारी होते ते, आणि तरी ते आले. म्हणजे अजिबात त्याच्या त्यामध्ये आता आपण आजारी आता जाऊ द्या नको जायला असं ते आले. त्यांनी सभा केल्या, लोकांनी प्रतिसाद दिला, आपल्या सगळ्यांचे खूप सहकार्य, सगळ्यांच्या जिल्ह्यातून सहकार्य होतं. जसं प्रत्यक्ष आम्ही प्रत्यक्ष होतो, आम्ही सगळे सभा करीत होतो, आम्ही बोलत होतो, हे खरं आहे. तसं अप्रत्यक्ष सुद्धा खूप मदत करणारे तुमचे होते, हे विसरून जाऊ नका. किती माणसांना काय आता म्हणजे भारतीय जनता पक्षाचेच किती तुम्हाला मदत करीत होते, वेगळे काय सांगायची आवश्यकता आहे.
अहो ते, ते जिथं जातील तिथं पदर जाळतात, त्यामुळे तिथं पदर जाळायचा कार्यक्रम चालू झाला आहे. ज्याच्या पक्षाचा असतो तिथं पदर जाळायचा कार्यक्रम असतो, तो ज्याच्या पदरात असतो त्याचा तसा पदर जाळायचा कार्यक्रम चालू आहे आता. त्यामुळे काय त्यांना अनुभव भरपूर येऊन राहिला. आणि म्हणून आम्ही तर तिथं एका एका सांगितलं की आता पुढची लढाई विधानसभेची हे बी सांगून टाकलं एका सभेमध्ये, काय व्हायचं होईल असं आहे. म्हणजे शेवटी असं आहे की सहनशक्तीला काही प्रत्येकाच्या मर्यादा असतात. माझं तर मत असं आहे का हे ना ते सुजय विखे खासदार, तरुण पोरग खासदार झालं, थोडं अल्लडपणा असेल बी, मोकळ्या पद्धतीनं बोलायची सवय, स्वभावाचा भाग आहे त्याचा, ते काय फार हे नाही. परंतु ज्या पद्धतीनं सत्तेवर आल्यावर सत्ता वाईट पद्धतीनं राबवली ना, आणि ती जे जनतेला त्याचा रोष निर्माण झाला त्याच्यातून विजयाला खूप मदत झाली असं आपल्या सगळ्यांना कळतं. तुम्ही वाईट वागायला जनता सहन करेल असं समजायचं कारण नाही, हे सिद्ध करणार आणि वाईट वागणारा धडा शिकवणार अशा प्रकारचं ही निवडणुकीतून एक तुम्ही धडा दिलेला आहे सगळ्यात अत्यंत महत्वाचा धडा दिलाय. खूप खरं त्या दिवशी निकालाचा दिवस होता, अंगात ताप होता माझ्या, आणि तरी मी चार वाजता आम्ही तुमचं याचं आलं म्हटल्यानंतर यशोधरला सगळे जमलो आम्ही दोन पाचशे कार्यकर्ते, गुलाला मी केला, ताप असताना केला, मला लगेच घाम खूप घाम सुटला लगेच तापात बाहेर आल्यावर. पण आम्ही तेवढा घोषणा देऊन जाहीर करून आम्ही आपला तिथं गुलाल आम्ही केला. नंतर निलेश फोन आला का नाही तुम्हाला यावंच लागेल नगरला, सर्टिफिकेट घेणारच नाही, गडी हट्टी. अरे बाबा म्हणलं असं असं नाही, नाही नाही म्हणत्याशिवाय काय नाही. म्हणलं अरे ताप या का, इंजेक्शन घ्या म्हणे, सलाईन लावून या. <laughs> मी म्हणलं असं नको बाबा, घे घे काय हरकत नाही. परंतु काही असलं तरी खूप मोठं यश हे मिळालेलं आहे आपल्याला जिल्ह्यामध्ये. हे जे यशाचं वातावरण आहे, मग ते उत्तरनगर जिल्ह्यामध्ये सुद्धा खूप का काम कार्यकर्त्यांनी केलं. खरं सांगतो तुम्हाला, खूप काम कार्यकर्त्यांनी केलं. संगमनेरचे असतील, अकोल्याला खूप मोठं लीड दिलं. अकोलाला पुरोगामी विचाराचा वारसा आहे, त्याचा फायदा तो तिथं मिळालेला दिसतो. संगमनेर तालुक्यातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं, राहत्यातल्या कार्यकर्त्यांनी काम केलं. एवढंच नाही तर कोपरगाव हे सगळ्या सगळ्या कार्यकर्त्यांनी जिथल्या तिथं काम केलं व्यवस्थित पद्धतीनं. खरं सांगतो, अत्यंत काटकसरीची निवडणूक झाली आमची इकडं. म्हणजे एवढी काटकसर महाराष्ट्रात देशात कुठे नसेल एवढी काटकसर. आता काही सगळं बोलत नाही मी, परंतु केवळ एक आहे की ठीक आहे, खासदार भाऊसाहेब वाकचौरे जनसंपर्कात कायम राहिले. वातावरण देशाचं बदलतंय, राज्याचं बदलतंय, त्याचा परिणाम आहे, मी नाकारत नाही. परंतु सगळ्या जनतेनं सुद्धा खूप साथ ही इथे ह्या मतदारसंघात दिली. नाशिकमध्ये खूप चांगली साथ मिळाली आम्हाला. त्या शोभाताई बच्छाव ज्यावेळेस तिकीट मीच जाहीर केलं धुळ्याचं, तर माझ्यावर अशी परिस्थिती झाली की काय तिकीट आणलं, कुठं पाहून आणली. आता मी गणित माझं मांडलेलं होतं, मी का बिगर गणिताचा उमेदवार टाकेल का, काही तर गणित होतं माझं बरोबर. तेव्हा पुढच्या उमेदवाराच्या बाबतीत जर नाराजी येत असा चेहरा द्यावा मत द्यायला काही वाईट वाटलं नाही पाहिजे, हे साधं सूत्र त्याच्यामध्ये धरून आम्ही बरोबर ते केलं होतं. ते ते जमलं. काय तुम्हाला सांगतो का, नंदुरबारला तो गोवाल हा शोध सुद्धा, गोवाल पाडवी हा शोध सुद्धा माझा आहे. त्याचा बाप मंत्री, त्याला केसी पाडवी, त्यांना मी आम्ही आग्रह करत होतो का तू तुझा उभं राह, तू उभं राह. तो शिरीष नाईक म्हणून आमदार, त्यांना म्हणतो तू उभा राह, कोण तयारच नाही उभं राहिला. आणि एक दिवस ते माझ्याकडं विधान भवनामध्ये तो गोवालला घेऊन आला, तो वेगळ्या कामाकरता आला. म्हणलं हा कोण आहे? म्हणजे मुलगा आहे. मुलगा आहे. म्हणलं काय करतो? म्हणजे हायकोर्टात वकील आहे. मी पाहिला चेहरा एकदम छान, म्हणजे प्लेझंट चेहरा, व्यक्तिमत्व. म्हणलं अरे हा तर उमेदवार होऊ शकतो, असं काय करता? खरं सांगतो, अक्षरशः बळ पटवलं, बळ पटवलं. राहुल गांधी येणार होते, उतरत होते, तर मी त्या गोवाला शिकतो, कुठे तो गोवा? मी ते गर्दीत दिसला, गेलो तिथं वाढला हात धरून त्याचा, आणि राहुल गांधी सांगितलं का हा आपला उमेदवार आहे म्हणून. त्यापर्यंत त्याच्या बापाची मला संमतीच नव्हती. आणि काय ते धुमाकूळ झाला ना त्याचा, आल्या प्रियांका लाखोच्या सभा ही. जनतेनं बी आपल्याला खूप साथ दिलेली आहे. आपल्याला वातावरण एकंदर जेवढ्या चुका भारतीय जनता पक्षाने शेतकऱ्याच्या विरोधात केल्या, कामगारांच्या विरोधात केल्या, महागाई वाढवली, याचा फायदा आपल्याला मिळाला नाही असं काही समजायचं कारण नाही. परंतु हे सगळं असलं तरी लढाई पैशानं आणि सत्तेनं जिंकणारी अघोरी शक्तीविरुद्ध आपली लढाई होती, म्हणून ती अवघड होती. कटील कुटील कारस्थानं करणाऱ्याच्या विरुद्ध लढाई होती म्हणून आपली अवघड होती. तरी आपण ती ज्या पद्धतीनं जिंकून दाखवली याचं कौतुक महाराष्ट्रात जेवढे चॅनल चालले ना, त्या चॅनलवर मला कधी ऐकायचं, प्रत्येक विचारलं काय होईल नगर दक्षिण नगर, नाही म्हणे ते काही असलं तरी तर येणारच. एक पत्रकार म्हणत होता का आपण आपली गंमत होती. मला तर काय म्हणलं आता कसं काय व्हायचं असं असं मला वाटून गेलं, जसं ढगढ ढगढ झाली नाही मला तसा मी जरा बरा पक्का आहे का माझ्यावर, खरंच फार काळजी वाटायची. परंतु जनतेची साथ, सगळ्यांनी केलं काम, व्यक्तिमत्व स्वतः केलीच, सगळ्या गोष्टी जुळून आल्या. आता तुम्हाला नगर जिल्हा सांभाळायचं हे लक्षात घ्या. आणि माझं तर मत असं आहे की पक्ष विक्ष ह्या सगळ्या गोष्टी सुद्धा कधी कधी बाजूला ठेवून समविचारी माणसांनी एकत्र येऊन नगर जिल्ह्यातलं राजकारण आपल्याला करावं लागेल.
दहशत मोडायची असेल तर बाकी विचार करायचा नाही. या जिल्ह्यातली दहशत मोडायची असेल, कुठली कारस्थानांचे आपल्याला कायमचे बंद करायचे असतील तर आपल्याला सगळ्यांनी विचारे एकत्र या. बिचारे अजून काही बोलायला तयार नसतात. आता आता तरी बोलते झाले पाहिजे असं मला वाटतं. बरेच जण मनात सगळं तेच आहे, पण बोलायलाच घाबरतात. आता ते मी थोडं थोडं बोलायला हरकत नाही, परंतु तुम्हाला जिल्हा बांधावा लागेल, चांगल्या पद्धतीने बांधावा लागेल. विधानसभेच्या वेळेस आपण सगळ्यांनी व्यवस्थित पद्धतीनं एकामेकाला साथ देऊन जागा सुद्धा जिंकल्या पाहिजे आणि त्यानंतरच्या स्थानिक स्वराज्य सुद्धा संस्था आपल्याला चांगल्या पद्धतीनं एकत्र पद्धतीनं लढून आपण घेतल्या पाहिजे. या पद्धतीनं आपल्याला काम हे करावं लागणार आहे आणि त्यामध्ये अत्यंत महत्वाची भूमिका तुम्हाला बजावावी लागणार आहे. लोकसभेमध्ये एक लक्षात घ्या, ठीक आहे, इंग्रजी हा काय आपला दोष नाहीये. आपल्याला ज्या पद्धतीने जिथं शिकलो, जिल्हा परिषद शाळा का काय सारवलं शाळा शेण आपणच घेऊन जायचं, असं असा काळ आता आपण काय कॉन्व्हेंटच्या ह्याच्यातले नाही, झालं असेल अडचण. पण ते सगळ्यात जास्त तीच अडचण त्यांची झाली. जेव्हा बोलला ना त्यानंतर सगळ्या महाराष्ट्रात देशात जोडून काढलं त्यांना. दिल्लीमध्ये कामराज नावाचं एक मोठा पुढं देऊन गेला. तुम्हाला सांगतो, त्याला हिंदी येत नव्हतं, इंग्लिश येत नव्हतं, काही नव्हतं, तरी दिल्लीत चालला. लँग्वेज हा प्रॉब्लेम आता जे आहेत ना त्याचा आता आणखी सोप्या तुटत चाललेलं आहे. तुम्ही बोलाल तर लगेच त्याचं ट्रान्सलेशन सुरू होत असतं, असं आलेलं आहे. त्यामुळं इंग्लिश इंग्लिशचा बाऊ करणारे घरी बसवलेत.
राजपालचा सेल म्हणजे कमीत कमी किंमत आणि भरपूर व्हरायटी. गेल्या वीस वर्षांची परंपरा असलेल्या राजपालमध्ये सुटिंग, शर्टिंग, साड्या, जेंट्स, लेडीज, चिल्ड्रन्स वेअरचे भरपूर प्रकार, चादर, बेडशीट्स, ब्लँकेट्स, पिलो कव्हर्स, पडद्याचे कापड असं सर्व काही राजपालमध्ये.
म्हणूनच तर हिची आणि माझी पसंती एकच, राजपाल. हो ना? <laughs>
राजपाल, नवीन नगर रोड, संगमनेर. विश्वसनीय कापडांची अखंड परंपरा.